मित्रांनो नमस्कार. ही समोरची गाडी बघून तुम्हाला जुने दिवस नक्कीच आठवत असतील. ही टोयोटाची क्वालिस गाडी आहे. म्हणजे पूर्वी कमांडर गाडी, त्यानंतर ट्रॅक्स आणि ही गाडीसुद्धा खूप भाव खाऊन जात होती. ज्यावेळी लांबचा प्रवास असायचा त्यावेळी या क्वालिस गाडीमध्येच अनेक भाविक असतील किंवा लग्न कार्य असतील, या वाहनातून जाण्याचा जो आनंद असायचा तो काही वेगळाच असायचा. आणि त्यावेळीसुद्धा लग्नामध्ये आम्ही क्वालिस केलेली आहे. 4 क्वालिस आहेत, 5 क्वालिस आहेत. म्हणजे जसं जसं ते त्यांची रेंज वाढेल, म्हणजे गाड्यांची संख्या वाढेल, तशी ते लग्न किती मोठं आहे किंवा किती प्रतिष्ठित आहे यावर ठरलं जायचं. तर असे वाहनं अजूनही रस्त्यावर धावत असल्याने जुन्या आठवणी ताज्या होत आहेत. मला तरी बऱ्याच वर्षानंतर हे वाहन रस्त्यावर धावताना दिसतंय. बघू शकता तुम्ही या गाडीची जी रचना जी आहे यामध्ये साधारण किमान 8 ते 10 लोक सहज बसू शकत होते. टोयोटाची गाडी आहे, म्हणजे अतिशय मजबूत गाडी क्वालिस. ज्यांनी या वाहनामध्ये त्या काळी प्रवास केलेला आहे त्यांना नक्कीच या वाहनाचं महत्त्व असेल. आपण सध्या छत्रपती संभाजीनगर शहरामधून पुढे जात आहोत. देवगिरी किल्ल्याचा हा रोड आहे, म्हणजे कन्नड रोड आहे, कळेगाव परिसरातून जातोय. तुम्ही बघा मित्रांनो, आता आपण ओव्हरटेक करणार आहोत, त्यामुळे तुम्ही वाहन बघा. ही आहे टोयोटाची क्वालिस, जुन्या काळातलं वाहन आणि आजही रस्त्यावर धावतंय. म्हणजे तुम्ही मजबूती बघा. कालांतराने अशी वाहने नंतर कंपनीने बंद केली. कंपन्यांचं एक धोरण असतं की जसजसे काही बदल होतील, ग्राहकांच्या मनाचा ठाव घेऊन किंवा ग्राहकांना एक नाविन्य असावं म्हणून ते वाहनामध्ये बदल करत असतात. परंतु क्वालिस ही गाडी फारच उत्तम होती. तुम्ही जर या वाहनामध्ये प्रवास केलेला असेल तर जरूर कॉमेंटमध्ये कळवा मित्रांनो. धन्यवाद.